नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पुरी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवकाले सतराशे क्विंटल किमान आहे दहा हजार कमाल आहे अकरा हजार आठशे सर्वसाधारण दर आहे दहा हजार नऊशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई आवकाली सात क्विंटल किमान दरा आहे एकोणीस हजार कमाल दर आहे पंचवीस हजार सर्वसाधारण दर आहे बावीस हजार रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लोहा जिल्हा नांदेड आवकालेली आहे चार क्विंटल किमान आहे सात हजार सहाशे पन्नास कमाल दर आहे अकरा हजार पाचशे सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सेनगाव जिल्हा हिंगोली आवक आहे दोनशे साठ क्विंटल किमान दरा आहे दहा हजार पाचशे कमाल दर आहे अकरा हजार सातशे पन्नास सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये